नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Maratha हे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत विणकर पूर्वी कोण होते, एक ऐतिहासिक, सामाजिक व सांस्कृतिक शोधनिबंध. भारतातील विणकर समाज हा इतिहासातील सर्वात जुना, सांस्कृतिकदृष्ट्या सर्वात समृद्ध आणि आर्थिकदृष्ट्या सर्वात महत्त्वाचा उत्पादनशील समुदाय आहे. कापूस, सूत, वस्त्र, वस्त्रनिर्मिती, तंतुविज्ञान आणि उद्योगधंदा यांचा विकास हा या समाजाच्या श्रमज्ञानाशिवाय शक्यच नव्हता. महाराष्ट्रात आज विणकर समाज विविध नावांनी ओळखला जातो. साळी, कोष्टी, कुंभार कोष्टी, सुतार कोष्टी, देवांग, जुलाहा, अन्सारी हे मुस्लिम विणकर होत. हे सर्व विणकामाशी संबंधित परंपरा, कौशल्य आणि तंत्रज्ञान जतन करणारे समाज आहेत. ही जात व्यवसायावर आधारित असली तरी तिची उत्पत्ती जात म्हणून नव्हे तर समूह आधारित कौशल्य प्रणाली म्हणून समजावी लागते. या संशोधनाचा मुख्य उद्देश वर्णव्यवस्था लागू होण्यापूर्वी विणकर कोण होते, वर्णव्यवस्था लागू झाल्यावर त्यांची स्थिती कशी बदलली आणि आज या समाजाचे स्थान काय हा आहे. चला तर मग जाणून घेऊया वर्णव्यवस्था लागू होण्यापूर्वीचा विणकर समाज. मित्रांनो, वैदिक काळ हा सिद्ध इतिहास नसल्याने आपण ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लागू होण्यापूर्वी असा शब्दप्रयोग वापरत आहोत, हे येथे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. आता आपण बघणार आहोत समुदायाधारित कामाचे विभाजन, जात नाही. ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लागू होण्याच्या आधी भारतात जात नव्हती, फक्त व्यवसाय आधारित समुदाय होते. यात विणकाम करणाऱ्या लोकांना कोणतेही उंच नीच स्थान नव्हते. ते समाजातील अत्यंत महत्त्वाचे उत्पादनक्षम घटक होते. या काळातील विणकामाचे स्वरूप. कपडा हा व्यापाराचा मुख्य केंद्रबिंदू होता. घरगुती अर्थव्यवस्था पूर्णतः हातमागावर आधारित होती. समाजातील प्रत्येक घर विणकामात निपुण होते. धागा, कापूस, चरखा, टिकली, विणमशीन यांचा मूळ विकास या काळात होता. कापसाचे प्राचीन नाव कपास असे प्राकृत रूपात आढळते. याच कापसावरून भारतीय अर्थव्यवस्था शतकानुशतके चालली. आता आपण तंत्रज्ञानाच्या मूलभूत शोधाशी विणकरांचे नाते काय होते ते जाणून घेणार आहोत. आज भारतीय हँडलूम जगप्रसिद्ध आहे. या तंत्रज्ञानाची पायाभरणी विणकर समुदायांनी हजारो वर्षांपूर्वी केली. त्यांनी धागा वळवण्याचे तंत्र बनवले, चरख्याचे प्रारंभिक प्रकार त्यांनी आणले, सूत मऊ ठेवण्याच्या पद्धती त्यांनी शोधल्या, रंग व नैसर्गिक रंगद्रव्ये त्यांनी शोधली, देशानुसार वस्त्राचे डिझाईन त्यांनी तयार केले. या सर्व गोष्टी वर्णव्यवस्थेपूर्व कालखंडात विकसित झाल्या होत्या. आता आपण बौद्धकालातील विणकर समाज बघणार आहोत. बौद्धकाल हा भारतीय इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या शतकांपैकी एक आहे. या काळात कौशल्याधारित व्यावसायिक गटांना सर्वोच्च आदर दिला गेला. विणकाम हे बुद्धकालीन अर्थव्यवस्थेचे मुख्य केंद्र होते. आता आपण पाली ग्रंथातील काही अचूक शब्द जाणून घेणार आहोत. तंतुवाय म्हणजे विणकर, धागा बनवणारा. कप्पास म्हणजे कापूस. दुस्स म्हणजे कापडाचा प्रकार. वस्त्र. वत्थ म्हणजे कापड.
हे शब्दसंयोग नसलेले मूळ रूप. हे शब्द T W Rice Davids and Stede यांच्या पाली इंग्लिश डिक्शनरीमध्ये आढळतात. आता आपण बुद्धकालीन अर्थव्यवस्था बघणार आहोत आणि त्यातील विणकरांचे केंद्रस्थान हे जाणून घेणार आहोत. या काळात वस्त्रनिर्मिती तीन अंगांनी विभागली होती. कपास कॉटन पिकिंग, तंतुनिर्मिती स्पिनिंग, विणकाम तंतुवाय. घरगुती विणकाम करणाऱ्या महिलांचा सहभाग सर्वाधिक होता. बुद्धांनी अनेक ठिकाणी गृहस्थांना दुस्स म्हणजेच कापड दान देण्याचा उपदेश केलेला दिसतो. यावरून विणकाम ही मुख्य व्यवसाय शृंखला होती. आता आपण विणकर समाजाचा सामाजिक दर्जा जाणून घेणार आहोत, जो समता व प्रतिष्ठा प्राप्त होता. बौद्ध विचारधारेमध्ये उत्पादन करणारे समुदाय श्रेष्ठ मानले जात होते. कामाला प्रतिष्ठा मिळत होती. जातीचा अभाव होता. कौशल्यावर आधारित प्रतिष्ठा होती. विणकर समाज राजदरबारात, व्यापारी मंडळात व संघटनांमध्ये अग्रस्थानी होता. आता आपण मध्ययुगातील विणकर समाजाविषयी जाणून घेणार आहोत. देशातून बाहेर वस्त्रांची निर्यात. मध्ययुगीन काळात महाराष्ट्रातून, गुजरातमधून आणि बंगालमधून जगभरात वस्त्रांची निर्यात होत असे. मलमल, चंदेरी, पैठणी अशी जगप्रसिद्ध वस्त्रे या समाजाने निर्माण केली. आता आपण इस्लामिक राज्यकाळातील विणकर समाज बघणार आहोत. मुस्लिम बादशाहांनी भारतीय वस्त्रकलेला मोठा आश्रय दिला. त्यामुळे मोठा विणकर समुदाय अन्सारी, जुलाहा या नावाने मुस्लिम समाजात तयार झाला. त्यांचे तंत्रज्ञान व डिझाईन अत्यंत उत्तम होते. आता आपण महाराष्ट्रातील विणकरांच्या प्रमुख परंपरा बघणार आहोत. साळी, सामाजिक सांस्कृतिक परंपरा, हातमाग विणकाम, वारकरी संप्रदायाशी जोड, कोष्टी धागा तयार करणारा मुख्य गट, विणकामात उच्च कौशल्य, कुंभार कोष्टी, कोष्टी गटाची एक शाखा, तंतुविद्या आणि विणकाम दोन्ही, सुतार कोष्टी, सूतनिर्मिती अधिक वस्त्रनिर्मिती. आता आपण ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लागू झाल्यानंतर विणकर समाजाची स्थिती बघणार आहोत. उत्पादनशील कामाला शूद्र वर्गात ढकलणे. आर्य ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लागू झाल्यावर उत्पादन करणारे समुदाय शूद्र मानले गेले. व्यापारी व कारागीर नीच म्हणून गणले गेले. मंत्रोच्चार, शिक्षण, मंदिर प्रवेश यावर बंदी आली. शास्त्राधिकार काढून घेतले गेले. सामाजिक दर्जा कमी करण्यात आला. विणकर समाजही याच प्रक्रियेचा बळी ठरला. जातीव्यवस्थेचा विणकामावर परिणाम. कौशल्य गुंतवणूक थांबली. स्वतंत्र गिल्ड म्हणजे श्रेणी मोडल्या. तांत्रिक ज्ञान हरवले. समाज दारिद्र्यात ढकलला गेला. आता आपण ब्रिटिशकालीन परिस्थिती बघणार आहोत. ब्रिटिशांनी इंग्लंडमधील मशीनदारी वस्त्रोद्योगाला चालना देण्यासाठी भारतीय हातमाग प्रणालीचा जाणीवपूर्वक नाश केला. त्यामुळे भारतीय वस्त्रांवर मोठे कर लादण्यात आले. इंग्लिश वस्त्रे स्वस्तात उपलब्ध झाली. लाखो विणकर कुटुंबे उद्ध्वस्त झाली. अनेक जण शेतीकडे वळले. काही मुस्लिम विणकरांनी विणकाम कायम ठेवले. आता आपण स्वातंत्र्योत्तर काळ बघणार आहोत. ओबीसी आरक्षणात समावेश. विणकर समाज ए एस I व मंडल कमिशननुसार ओबीसीमध्ये समाविष्ट झाला. महाराष्ट्रात आज साळी, कोष्टी, सुतार कोष्टी, कुंभार कोष्टी हे सर्व ओबीसी आहेत. आता आपण उद्योगधंद्याची अधोगती कशी झाली ते बघणार आहोत. पॉवरलूम उद्योगामुळे हातमागावर परिणाम झाला. कापूस व रंगांच्या दरात वाढ झाली. तरुण पिढी व्यवसाय सोडू लागली. आता आपण पुनरुज्जीवन प्रयत्न बघणार आहोत. राज्य व केंद्र सरकारचे हँडलूम प्रकल्प, Cluster development programme, Paithani, Irkal, Ilkal साड्यांचा पुनर्जन्म, साळी व कोष्टी समुदायाची नव उद्योग यात्रा. आता आपण सांस्कृतिक योगदान बघणार आहोत. विणकर समाज केवळ आर्थिक नव्हे तर सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. पैठणीसारखी भारतीय ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे. महात्मा गांधींचा चरखा आंदोलन हे त्यांच्यामुळेच प्रेरित आहे. वारकरी परंपरेतील विणकर समुदायाचा सहभाग वाखाणण्याजोगा आहे. लोककलेतील विणकामाच्या प्रतिमा या वाखाणण्याजोग्या आहेत. आता आपण आधुनिक परिस्थिती बघणार आहोत. आज विणकर समाज शिक्षण, सरकारी नोकरी, उद्योगात प्रवेश, महिलांचे मोठे योगदान, हातमाग उद्योगाचे पुनरुज्जीवन, महाराष्ट्रातील ओबीसीमध्ये प्रभावी स्थान. आता आपण वरील सर्व बाबींचा निष्कर्ष काय निघतो ते जाणून घेणार आहोत. भारतातील विणकर समाज हा वर्णव्यवस्थेपूर्वी अत्यंत प्रतिष्ठित, कौशल्याधिष्ठित होता. बौद्धकालात समतावादी व आदरणीय स्थान त्यांचे होते. मध्ययुगात आर्थिक शक्ती त्यांच्याजवळ होती. वर्णव्यवस्था लागू झाल्यावर दडपला गेलेला हा समाज ठरला. ब्रिटिश काळात उद्ध्वस्त झाला. आज पुनरुज्जीवनाच्या टप्प्यावर आहे. विणकर समाज हा भारतीय संस्कृतीचा मूळ उत्पादक समुदाय आहे. आज या समुदायाचा इतिहास नव्याने लिहिला जातो आहे. संस्कृतीचा, कष्टाचा, उत्पादनाचा आणि ज्ञानाचा इतिहास. धन्यवाद मित्रांनो.